मंगळागौर हा श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक मंगळवारी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा सण आहे. नवविवाहित स्त्रियांसाठी याचे विशेष महत्त्व असून लग्नानंतर पहिली 5 वर्ष हे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रतामागे पतीला दीर्घायुष्य आणि कुटुंबात सुख समृद्धी लाभावी अशी श्रद्धा आहे. मंगळागौर साजरी करण्याची पद्धत. मंगळागौर पूजेची तयारी आणि साजरीकरणामध्ये काही प्रमुख टप्पे असतात. पूजा. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून नवविवाहित स्त्री सोवळ्यात पूजा करते. एका पाटावर किंवा चौरंगावर केळीचे पान ठेवून त्यावर देवी मंगळागौरीची मूर्ती किंवा फोटो ठेवला जातो. कलश आणि कणकेच्या 16 दिव्यांची मांडणी केली जाते. षोडशोपचार पूजा. या पूजेमध्ये देवीला 16 प्रकारची पत्रे, झाडांचे पाने, 16 प्रकारची फुले तसेच हळदी कुंकू, अक्षता आणि 16 बांगड्यांसारखे सौभाग्य अलंकार अर्पण केले जातात. नैवेद्य. पूजेनंतर देवीला 16 लाडू आणि विविध प्रकारच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. कहाणी आणि आरती. पूजा पूर्ण झाल्यावर मंगळागौरीची कहाणी वाचली जाते आणि त्यानंतर 16 वातींनी देवीची आरती केली जाते. रात्रीचा जागर. मंगळागौरीचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे रात्रीचा जागर. यासाठी विवाहित महिला आणि मैत्रिणी एकत्र जमतात. यावेळी पारंपरिक गाणी, फुगडी, झिम्मा, लाट्याबाई लाट्या, नाचणी, पिंगा असे विविध खेळ खेळले जातात. हा जागर रात्रभर चालतो आणि यामध्ये पुरुष सहभागी होत नाहीत. या खेळामुळे नवविवाहित स्त्रीला आपल्या नवीन कुटुंबातील स्त्रियांशी आणि मैत्रिणींशी जुळवून घ्यायला मदत होते. उद्यापन. 5 वर्ष हे व्रत पूर्ण झाल्यावर त्याचे उद्यापन केले जाते. उद्यापनाच्या दिवशी पूजा करून आपली आई किंवा सासू यांना वस्त्र आणि इतर वस्तू भेट म्हणून देऊन त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. हा फक्त सण धार्मिक विधीपुरता मर्यादित नसून तो महिलांना एकत्र येण्याची, आनंद साजरा करण्याची आणि एकमेकींशी असलेले नातेसंबंध घट्ट करण्याची एक सुंदर संधी देते.